नमस्कार, मी रिया पवार. आपण पाहत आहात Latur Live. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. लातूर लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. लातूर हादरले! रस्त्यांच्या दुरवस्थेने घेतला महिलेचा बळी. नाईक चौकात संतप्त नागरिकांचा रास्ता रोको. शहराच्या दळभद्री रस्ते व्यवस्थेचे भीषण वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. नाईक चौक परिसरातील हायवेवर रस्त्याच्या दुरावस्थेमुळे झालेल्या अपघातात एका महिलेला आपला जीव गमवावा लागला. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे निष्पाप नागरिकांचा बळी जात असल्याचा आरोप करत स्थानिकांनी रस्ता अडवून धरला आणि जोरदार निदर्शने केली. ठळक मुद्दे. रस्त्यांचे साम्राज्य. लातूर शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली असून हे रस्ते आता मृत्यूचे सापळे बनले आहेत. अपघाताची भीषणता एवढी होती की संबंधित महिलेचा घटनास्थळीच मृत्यू झाला. वारंवार तक्रारी करूनही रस्ते दुरुस्तीकडे पाठ फिरवणाऱ्या प्रशासनाविरोधात लोकांमध्ये प्रचंड संताप. रास्ता रोको आंदोलनामुळे हायवेवरील वाहतूक बराच वेळ विस्कळीत झाली होती. नागरिकांनी मागणी केली आहे की जोपर्यंत रस्त्यांची कायमस्वरूपी दुरुस्ती होत नाही आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही, अशी आंदोलनकर्त्यांनी त्यांनी ठाम भूमिका घेतली आहे. परत भेटूया नवनवीन अपडेट्ससहित लातूर लाईव्हमध्ये. तोवर कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.